Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, आपण जे आज हे मशीन घेतलेलं आहे ते कुठल्या कंपनीचं मशीन घेतलं आहे?
धनकरुणा उद्योग समूह,
बरं बरं बरं. आणि आपण कुठलं गाव आहे हे, तालुका?
पुरंदर, जिल्हा पुणे.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता जे आपण दोन दिवस झालं मशीन जोडलेली, पण दोन दिवसात तुम्हाला काय अनुभव आला की मशीन कशी चालते काय?
हं. अ, ही मशीन वापरल्यामुळं आमचा वेळ कमी होतोय आणि अ, जे काही हातांना वगैरे जे काही कष्ट पडत होते त्याच्याने अ, ते कष्ट कमी झालेत आणि अ, लवकर अ, दूध काढून होतंय. पाण्यामुळं गोठा स्वच्छ करण्यासाठी पण आम्हाला भरपूर वेळ
बरं बरं बरं. आज एस टी पी जोडलाय आपण संक्रांतीनिमित्त, प्रेशर वगैरे कसा वाटला काय?
हं. नाही, सगळं छान आहे.
आणि किती वेळात गाई धुवून झाल्या तुमच्या? आता जे ह्या चार पाच गाई आहेत अशा, त्या आता सरांनी धुतल्यात, बरोबर?
हं.
ते
वीस पंचवीस मिनिटापेक्षा ए, नेहमी जो वेळ लागतो त्यापेक्षा कमीच लागला. वीस पंचवीस मिनिटं झालं सगळं.
बरं बरं, धुवून झालं. आणि आपण आता हा एस टी पीला एक एच पी मोटर टाकलेली, जेणेकरून आपण जर इंजनवर चालला तरी इंजनला एक लिटरला एक तास चालतो तो, तेव्हा त्याचा शंभर रुपये खर्च आहे, तो पण वाचला, कारण आपण एक एच पी घेतलेली, बरोबर ना?
हं. हं. हं.
त्याच्यामुळे हे तुम्ही सगळं नियोजन पद्धत केलेलं आहे.
हं.
आणि आता आपल्या गावात किती मशीन आहेत?
आता तरी नाही तरी सहा सात तरी असतील.
मशीन आहेत, बरोबर.
हं.
आणि सर्व्हिस कशी वाटली म्हणजे काय?
नाही, सगळं छान आहे आणि अ, दूध वगैरे व्यवस्थित निघतंय, काय प्रॉब्लेम नाही.
हां हां, बरं बरं बरं, हां हां, बरोबर. धन्यवाद. तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा कंपनीतर्फे, धनकरुणा उद्योग समूहातर्फे. हां, thank you.
धन्यवाद.
आता जे तुम्ही गोटा धुतला आपला एस टी पीने, ते कसा वाटला गोटा धुवून?
हं. चांगलं छान वाटलं.
हां, आणि प्रेशर वगैरे व्यवस्थित ठेवला आहे ना?
प्रेशर चांगला आहे.
हां, कारण एक एच पी मोटर टाकली त्यामुळं व्यवस्थित आहे, बरोबर.
हो हो
आणि दुसरी गोष्ट, अं, गायांना वगैरे असा मार वगैरे लागत नाही, प्रेशर मेंटेन ठेवलेला आहे कंपनी, ती पण काळजी घेते गायांची ह्याची.
हो.
आणि सर्व्हिस कशी तुम्हाला आता तुम्ही बरं, तुम्हाला कसं कळलं की ही मशीन धनकरुणाची चांगली वगैरे, कसं कुठून कळलं तुम्हाला?
सर्विस चांगली आहे. मी तुम्ही एकदा डेअरीवाले होते त्यावेळेस चौकशी केली मी चार पाच ठिकाणी.
हां हां हां, बरं,
गावात पण आणले मशीन.
तुमचं चांगलं वाटलं मला हे, त्यामुळे मी तुमच्याकडून.
हां हां. आणि गावात रिझल्ट तुम्ही घेतला, गावात आपण दोन चार महिन्यापूर्वी जोडलेले आहेत.
गावात रिझल्ट हो, पाच सहा मशीन आहेत गावात.
हां,
मी रिझल्ट घेतला त्यांचा, नंतरच तुमची मशीन.
बरं बरं बरं, चालते चालते. धन्यवाद, thank you. नाते विश्वासाचे, धनकरुणा उद्योग समूहाचे, मा महाराष्ट्र राज्य.
Thank you.
महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांना घरपोच सेवा देणारी एकमेव कंपनी म्हणजे धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. गायचे दूध काढणी यंत्र योग्य दरात मिळेल. धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणावीस चोपन्न पंच्याहत्तर पंचावन्न आणि नव्याण्णव बावीस चोपन्न पंच्याहत्तर पंचावन्न.
करुणा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.